ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. डोंबिवली येथे 7 जुलै रोजी मानपाडा पोलीस ठाण्याच्या वांगे डोंबिवली पथकाने एक मोठी कारवाई करत सुमारे 1051 किलो मेफेड्रॉन हा अंमली पदार्थ जप्त केला असून आंतरराष्ट्रीय टोळीतील एक विदेशी आरोपीला अटक करण्यात आली आहे. जप्त केलेल्या ड्रग्जची एकूण किंमत अंदाजे 2.12 कोटीहून अधिक असल्याचे सांगण्यात आले आहे. सदर कारवाई 7 जुलै रोजी सकाळी 10 वाजून 50 मिनिटांनी निळेगाव येथील तलावाजवळील सार्वजनिक रस्त्यावर करण्यात आली. गुप्त बातमीदारांकडून मिळालेल्या माहितीनुसार माहितीच्या आधारे पोलिसांनी सापळा रचून हे अंमली पदार्थ हस्तगत केले. या प्रकरणी पोलिसांनी एक आगपीडित विदेशी नागरिक आरोपीला अटक केली. आरोपी विरोधात गुन्हा रजिस्टर क्रमांक 787/2025, अंमली पदार्थ नियंत्रण कायदा 1985चे कलम 8 क, 21 क, 22 क अंतर्गत नोंदवण्यात आला आहे. या कारवाईचा तपास वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. दरम्यान 27 जून रोजी शगुन परिसरातही 11 कोटीहून अधिक किमतीचा MD drugs जप्त करण्यात आला होता. या प्रकरणाचा तपास करत असतानाच टोळीबाबत नव्या धाग्यांचा उलगडा झाला. या पार्श्वभूमीवर पोलिसांनी बेंगळुरूहून चोरीची गाडी वापरून MD पुरवठा करणाऱ्या मुख्य आरोपी फरहान उर्फ मोहम्मद रहीम सलीम शेख याच्या मुसक्या आवळल्या आहेत. सदर गाडी आणि इतर पुरावे पोलिसांच्या ताब्यात आहेत. पोलिसांनी उपायुक्त, अपर पोलीस आयुक्त, ठाणे परिमंडळ पोलीस आयुक्त तसेच डोंबिवलीचे आमदार सुहास भाले यांनी या कारवाईचे कौतुक करत पोलीस पथकाचे अभिनंदन केले.
मानपाडा पोलीस स्टेशनच्या अंतर्गत पूर्ण आपली सिनियर PI आणि त्यांच्या सर्व टीमने ही अतिशय चांगली अशी कामगिरी केलेली आहे. मागच्या आठवड्यामध्ये सुद्धा आपण 2 कोटीपेक्षा जास्त किमतीचं MD या भागातून आपण जप्त केलं होतं पलावा एरियामधून आणि त्याच्यामध्ये आपण 4 जणांना अटक केलेली होती. त्यातला मेन आरोपी जो आहे त्याला आपण हैदराबाद एअरपोर्ट इथून बाहेर देशात जात असताना त्याला अटक केलेली होती. त्याच्यामध्ये सुद्धा आता त्या आरोपीकडून त्यांनी चोरी केलेली गाडी बँगलोरवरून ती आपण जप्त केलेली आहे आणि त्याच्याकडून सुद्धा आपण परत MD त्या गुन्ह्यामध्ये आपण जप्त केलेला आहे. आणि दुसरी मोठी जी कारवाई केलेली आहे काल रात्री आपले पोलीस स्टेशनचे सिनियर PI, नंतर PI Gund, PI Chopde, API Sagar Chavan, API Kumbhar आणि सर्व आमचे DBचं पथक यांना त्या प्रकारे माहिती मिळाली की एक परदेशी नागरिक निळजे भागामध्ये MD विकण्याकरता येत आहे आणि सापळा रचला असता आपल्याला त्या ठिकाणी तो परदेशी नागरिक आणि त्याच्याकडे 2 कोटीपेक्षा जास्त, त्यामध्ये टोटल 1500 ग्रॅमपेक्षा जास्त MD त्याच्याकडून आपण हस्तगत केलेला आहे. त्याची किंमत आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये 2 कोटीपेक्षा जास्त आहे आणि त्याचं नाव जे आहे तो आहे ईसा बकायोका, वय वर्ष 37. त्याचं जे मूळ त्याचा रहिवास आहे तो आयव्हरी कोस्ट या आफ्रिकन कंट्रीमध्ये तो राहतो. यापूर्वी तो नवी मुंबईमध्ये राहता असं आता पण आपल्या निष्पन्न झालेला आहे आणि तो निळजे भागामध्ये सदरचा माल विक्री करता येणार आहे अशा प्रकारची माहिती मिळाल्यानंतर आपल्या सर्व टीमने जाऊन त्या ठिकाणी त्या ताब्यात घेऊन त्याच्यावरती कारवाई केलेली आहे. आताही पूर्वीच्या गुन्ह्यामध्ये आपण 4 आरोपी आणि आताच्या ह्या गुन्ह्यामध्ये 1 आरोपी, म्हणजे जवळजवळ 4 कोटीपेक्षा जास्त MD या मागच्या 1-8 दिवसामध्ये आपण या पूर्ण निळजे आणि पलावा या भागातून आपण हस्तगत केलेला आहे. सदरची कामगिरी जी आहे आमचे माननीय CP sir Ashutosh Dumre sir, joint CP sir, additional CP sir यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली केलेली आहे. आणि याच्यामध्ये जे आमचे कर्मचारी जे आहेत, पोलीस हवालदार पाटील, पोलीस हवालदार माळी, पोलीस हवालदार राठोड, पोलीस शिपाई आढे, पोलीस शिपाई गरुड, पोलीस शिपाई झांजुर्णे आणि पोलीस शिपाई चौधर या सर्व टीमने आणि सिनियर PI Sandipan Shinde यांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली ही अतिशय उत्कृष्ट अशी कामगिरी मनमाड पोलीस स्टेशन केलेली आहे. सदरच्यामध्ये अजूनही आपण हा सदरचा माल कोणत्या ठिकाणी आणला होता, त्या कोणत्या ठिकाणी मॅन्युफॅक्चर केलेला होता याबाबतचा तपास सुरू आहे. निश्चित त्याच्यामध्ये इतरही आरोपी त्यामध्ये निष्पन्न होऊ शकतात. त्याचप्रमाणे हा सगळा सप्लाय जो आहे आपल्याकडे जो आतापर्यंत माल मिळत आहे तो कुठून येतो, कशा प्रकारे या ठिकाणी त्याचं डिलिंग केलं जातं याबद्दलचाही आमचा तपास सुरू आहे.